सर्वोच्च न्यायालयाने टीईटी परीक्षा अनिवार्य केल्यानंतर राज्यामध्ये तेवीस नोव्हेंबरला टीईटीची परीक्षा झाली आणि यामध्ये कार्यरत शिक्षकांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये ही परीक्षा दिली. यानंतर प्रोव्हिजनल आन्सर की आल्यानंतर आता निकाल जाहीर होण्याबाबत महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. त्याचबरोबर टीईटी परीक्षा संदर्भात कार्यरत शिक्षकांसाठी सुद्धा मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. टीईटीच्या निकालाची घोषणा येत्या पंधरा जानेवारीपर्यंत होणार. उत्तरसूचीवर आक्षेप घेण्याची उद्या अंतिम मुदत. राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं तेवीस नोव्हेंबर रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेची तात्पुरती उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात आली आहे. या उत्तरसूचीवर उमेदवारांना अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत आक्षेप नोंदवता येणार आहेत. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर येत्या पंधरा जानेवारीपर्यंत परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर केला जाणार असल्याची माहिती परीक्षा परिषदेच्या सूत्रांनी दिली. संपूर्ण राज्यभरातून सुमारे चार लाख तर सोलापुरातून सुमारे एकवीस हजार उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. यंदा कार्यरत शिक्षकांसाठी ही टीईटी अनिवार्य करण्यात आली होती. परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी परिषदेने यावर्षी आधुनिक तंत्रज्ञानाचा कडक वापर केला होता. अठ्ठावीस डिसेंबरपर्यंत प्राप्त झालेल्या आक्षेपांची पडताळणी करून अंतिम उत्तरसूची आणि निकाल जाहीर करण्याचे नियोजन सुरू आहे. तर आता वर्षातून दोनदा ही संधी. सर्वोच्च न्यायालयाच्या एक सप्टेंबरच्या आदेशानुसार पहिली ते आठवीच्या वर्गांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. ज्या शिक्षकांच्या सेवानिवृत्तीला केवळ पाच वर्षे शिल्लक आहेत त्यांनाच यातून वगळण्यात आले आहे. उर्वरित शिक्षकांना अधिक संधी मिळाव्या यासाठी आता वर्षातून दोनदा परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यानुसार पहिली परीक्षा जूनमध्ये आणि दुसरी नोव्हेंबरमध्ये घेतली जाणार आहे. तर अंतिम निकालानंतर दुसरी टीईटी घ्या. राज्यात पहिल्यांदाच विद्यमान शिक्षकांसोबत भावी शिक्षकांनीही टीईटीची परीक्षा दिली. आता लवकरच अंतिम निकाल घोषित होईल आणि यानंतर येत्या नवीन शैक्षणिक वर्षात काहींना पदोन्नतीने मुख्याध्यापक होता होईल तर काहींना पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीत समाविष्ट होता येईल. अंतिम निकालानंतर लगेच दुसरी टीईटी परीक्षा घेण्यात यावी अशी मागणी पवित्र पोर्टल शिक्षक भरती व स्पर्धा परीक्षा असोसिएशनचे राज्य उपाध्यक्ष प्रशांत शिरगूर यांनी केली आहे.